नमस्कार. कवितेत काय असतंच्या आजच्या भागात आणि प्रेमसप्ताहात मी Meenal Ghate Khedkar तुम्हा सगळ्यांचं अत्यंत मनापासून आणि अर्थातच प्रेमाने स्वागत करते. मंडळी, प्रेमसप्ताह तुम्ही सुद्धा साजरा करताय ना, कविता ऐकताय ना? मला प्लीज तसं कमेंट्स करून सांगा की तुम्हाला कविता आवडता आहेत की नाही, मी वाचते ते कविता तुम्हाला कशा वाटतायत ते मला आवर्जून कमेंट्स करून सांगा. म्हणजे मलाही वाचायला अजून हुरूप येईल ना. तुमच्याकडून फीडबॅक मिळाला तर मला ते नक्कीच हवंय, आवडेल ते, आणि त्याप्रमाणे मी अजून चांगल्या कविता वाचण्याचा प्रयत्न करेन. प्लीज आवर्जून कमेंट्स करून सांगा आणि तुम्हीही प्रेमसप्ताह आनंदाने साजरा करत राहा. मंडळी, आपल्या दैनंदिन आयुष्यात बऱ्याचदा असं होतं ना की आपल्यासमोर खूप चांगल्या चांगल्या गोष्टी, घटना घडत असतात आणि त्या घटना आपल्याला आवडतात, हव्या असतात आणि तशा प्रकारच्या घटना पाहिल्यावर वाटतं की हे याबद्दल आपण बोललं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे आणि संबंधित व्यक्तींना तसं सांगितलंही पाहिजे की हे तुम्ही करताय ते छान करताय, किंवा ओव्हरऑल आपल्याला व्यक्त व्हायचं असतं, बोलायचं असतं, समोरच्याला काहीतरी खूप छान सांगायचं असतं. समोरच्याचं काम असेल, कोणतीही कला असेल, व्हॉटेवर, ते ॲप्रिसिएट करायचं असतं. पण नेमकं कोणत्या शब्दात कसं व्यक्त व्हायचं हेच अनेकांना कळत नाही. एक्साइटमेंट तर खूप असते की मी असं बोलेन, तसं सांगेन, पण बोलायला गेलं, सांगायला गेलं की नेमक्या त्या भावना कशा व्यक्त करायच्या हेच कळत नाही. पण आपल्याला ते व्यक्त व्हायचं तर असतंच. आज मी जी कविता वाचणार आहे ना ती तसंच काहीसं सांगते आणि त्यातही प्रेमाच्या बद्दल असेल तर ते कसं व्यक्त व्हायचं, प्रेम मांडायचं कसं, हा तर फारच संकोच वाटतो. आज मी अशीच एक कविता वाचणार आहे की त्यात हाच प्रश्न आहे की पत्र लिहायचंय, उत्तर लिहायचं आहे, उत्तर द्यायचं आहे, पण कसं द्यायचं, काय लिहायचं, हाच प्रश्न पडलाय. आणि त्यातही ती जर का प्रेमाची गोष्ट असेल तर अशा प्रेमाच्या गोष्टीत नेमकं काय व्यक्त व्हायचं, कसं व्यक्त व्हायचं आणि आपल्या खऱ्या खुऱ्या भावना समोरच्यापर्यंत कशा पोचवायच्या, यात तर म्हणजे प्रश्नच प्रश्न. एकतर प्रेमामुळे हरखून गेलेलो असतो आणि त्या हरखून गेलेल्या अवस्थेत नेमके शब्दच सापडत नाहीत.
अशी होते का तुमची ही अवस्था? म्हणजे मला माहीत नाही असं काही होतं का, पण असं म्हणतात की असं होतं म्हणे. <laughs> मंडळी, आज मी जी आत्ता कविता वाचणार आहे ना ती अशीच आहे. मंडळी आहात ना बरोबर? चला प्रेमाच्या गावी जाऊया, प्रेम सप्ताह साजरा करूया, त्यासाठी प्रेम कविता वाचूया आणि सगळ्यात महत्त्वाचं की मनाचं मनपण जपूया. कविता वाचतेच आहे, पण अत्यंत प्रेममय अशी नम्र विनंती की माझा Ghate Meenal Khedkar YouTube channel please तुम्ही लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारात त्याच्या व्हिडिओ लिंक्स शेअर करा आणि त्यांना सुद्धा आवर्जून माझा Ghate Meenal Khedkar YouTube channel subscribe करायला सांगा प्लीज. कवितेचं शीर्षक आहे उत्तर. कवयित्री पद्माताई गोळे. लिहावयाचे होते उत्तर, लिहावयाचे होते उत्तर, हरकून गेलो पेन आणि मी. लिहावयाचे होते उत्तर, हरकून गेलो पेन आणि मी. आज लिहूया मनातले अश्विनी चांदणे, आज लिहूया मनातले अश्विनी चांदणे. अर्थ विचारू, अर्थ विचारू त्या दिवशीच्या डोळ्यामधल्या गुलमोहराच्या. आणिक छेडू लिहून सर निळसर ग्लासामधले थंड सरबती केशर वादळ. लिहावयाचे होते उत्तर, हरकून गेलो पेन आणि मी. आज लिहूया मनातले अश्विनी चांदणे. अर्थ विचारू, अर्थ विचारू त्या दिवशीच्या डोळ्यामधल्या गुलमोहराच्या. आणिक छेडू लिहून निळसर ग्लासामधले थंड सरबती केशर वादळ. सरसा उनिया हिरवे लाघट पेन मनस्वी, सरसा उनिया हिरवे लाघट पेन मनस्वी. लिहिली तारीख पत्ता, लिहिली तारीख पत्ता, आणिक अडले तट्टू. काय मायना लिहीन काही. सरसा उनिया हिरवे लाघट पेन मनस्वी, लिहिली तारीख पत्ता, आणिक अडले तट्टू. काय मायना लिहीन काही. स्तब्ध पाहते स्तब्ध पेन अन मीही निश्चल. कागदातले डोळे स्नेहल, कागदातले डोळे स्नेहल. डोळ्यामधली कोसळणाऱ्या चांदणीसही वावरणारी शपथ रेशमी.
डोळ्यामधली कोसळणाऱ्या चांदणीसही वावरणारे शपथ रेशमी. दात रोविल्या ओठा आतील अशब्द वादळ. दात रोविल्या ओठा आतील अशब्द वादळ, या सर्वाच्या आवर्तातून कसे सुटावे? भोवळ ये आग्रही खुर्चीला. काय अवस्था आहे बघा. भोवळ ये आग्रही खुर्चीला, बधीर झाले भोळे टेबल. भोवळ ये आग्रही खुर्चीला, बधीर झाले भोळे टेबल. भिरभिरुनिया पेन टपकले तबकामध्ये, अनघामाने हात निथळला. केवढी अवस्था आहे प्रेमात, ही अशी अवस्था होते. दात रोविल्या ओठा आतील अशब्द वादळ, या सर्वाच्या आवर्तातून कसे सुटावे? भोवळ ये आग्रही खुर्चीला, बधीर झाले भोळे टेबल. भिरभिरुनिया पेन टपकले तबकामध्ये, अनघामाने हात निथळला. अखेर उठले, अखेर उठले समजावूनी गोंजारुनी धरले पेन करामध्ये, लिहून टाकले क्षणात भरकन स न वी वी. भिरभिरुनिया पेन टपकले तबकामध्ये, अन घामाने हात नितळला. अखेर उठले समजावूनी गोंजारुनी धरले पेन करामध्ये, लिहून टाकले क्षणात भरकन स न वी वी. अन सुटकेचा श्वास सोडिला, सुटलो दोघे पेन आणि मी. समजावूनी गोंजारुनी धरले पेन करामध्ये, लिहून टाकले क्षणात भरकन स न वी वी. अन सुटकेचा श्वास सोडिला, सुटलो दोघे पेन आणि मी. सुटलो दोघे पेन आणि मी. उत्तर पद्माताई गोळे. मंडळी, इतकी अवस्था असते प्रेमात म्हणे. प्रेम सप्ताहातली कविता म्हणजे प्रेम कविता, अर्थ शोधायचा नाही, अति अर्थ म्हणजे निरर्थक सगळं. मंडळी, कविता कशी वाटली मला आवर्जून कमेंट्स करून सांगा. कवितेत काय असतं? कवितेत अशी काहीतरी अवस्था, प्रेममय अवस्था, हरखून गेलेली अवस्था सुद्धा असते. फक्त ती समजून घेण्यासाठी एक प्रेममय संवेदनशील मन असणं गरजेचं असतं. कवितेत सगळं असतं. यासाठीच मंडळी कविता वाचूया, कविता ऐकूया आणि आनंदी राहूया.
प्रेमसप्ताह चालू आहे, तुम्ही सुद्धा प्रेमसप्ताह आनंदात साजरा करा आणि सगळ्यात महत्त्वाचं मनाचं मनपण जपूया. मंडळी, आठवणीने माझा Ghate Meenal Khedkar YouTube channel like करा, कमेंट्स करा, SUBSCRIBE करा आणि त्याच्या व्हिडिओ लिंक्स तुमच्या मित्रपरिवारात नक्की शेअर करा आणि आवर्जून त्यांना सुद्धा माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel subscribe करायला सांगा. धन्यवाद.